सर्व जिल्ह्यांचे पिक विमा मंजूर, पिक विमा वितरण होण्यास सुरुवात. 2024 महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले शेतकरी पीक विमाबद्दल शासनाचे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. 33% नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित 75% पीक विमा वाटप राज्य सरकारने सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेले आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील विलंबित असलेली पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये या पीक विमा वितरण करण्याची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळी परिस्थिती ही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरण करण्यास सुरुवात करणार आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहेत आणि त्यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे रक्कम इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेली आहे. महाराष्ट्रातील खरीप रब्बी हंगाममध्ये पीक विमा रक्कम वितरणास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू आहे. त्याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यासाठी राज्य सरकारने अधिकृत GRB काढलेला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.